नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजकाल आपण बघतो वास्तुशास्त्र, Fengshui ह्याचा फारच बोलबाला आहे आणि ह्याचा संबंध आहे ना कुठेतरी आपल्या झाडांशी पण आहे. बरेच इंटिरियर डेकोरेटर्स किंवा वास्तुशास्त्रज्ञ असतात, तर ते आपल्याला असं सुचवत असतात की हे झाडं तुम्ही लावा, ते झाडं तुम्ही लावा, ह्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये समृद्धी येईल, सकारात्मकता येईल. तर त्याच्यातलीच एक कला आहे Fengshui. तर Fengshui म्हणजे ही एक प्राचीन चिनी परंपरा आहे. फेंग म्हणजे वारा आणि शुई म्हणजे पाणी, तर Fengshui म्हणजे वारा आणि पाण्याचा मार्ग. तर ह्याचा संबंध कुठेतरी समृद्धीशी आहे. तर तुम्हाला मी सांगितलंच का Fengshui ही एक चिनी परंपरा आहे. म्हणजे वातावरणामध्ये जी सकारात्मकता आणते ना, त्याच्यासाठी काही वस्तू वापरण्यामुळं, झाडं लावण्यामुळं समृद्धी, नशीब किंवा विपुलता म्हणजे अबंडन्स आणि आनंद ह्या गोष्टींना ती झाडं आपल्याकडे आकर्षित करून घेतात असं मानलं जातं. तर त्यासाठी ही झाडं लावायची असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशी आपण चार झाडं बघणार आहोत की जी तुमच्या घरामध्ये अशा गोष्टींची आणण्यासाठी मदत करतील. तर त्यातलं सगळ्यात पहिलं झाड म्हणजे हे स्नेक प्लांट. तर याला मदर लॉस टंग पण म्हणतात आणि याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात बघा. असे मध्ये हिरवा आणि कडेला असं पिवळे पट्टे, किंवा काही झाडं फक्त हिरवेच असतात आणि ही त्यातली डॉर्फ व्हरायटी, काही उंच वाढणारे झाडं म्हणजे रोपं आहेत त्यात. तर बघा याचे पानं असे तलवारीच्या पात्यासारखे उंच दिसतात आणि टोकदार असतात तलवारीच्या पात्यासारखं. तर त्याला स्वोर्ड प्लांट पण म्हणतात. तर ह्या झाडामुळे <clears throat> एकतर हे झाड तुम्ही जेव्हा घरात ठेवताना ते अतिशय देखणं झाड आहे, तर ती जागा म्हणजे आपली सुशोभित होती, ॲज अ डेकोरेशन तुम्ही ते वापरू शकता. तसेच हे झाड आपल्या घरातील वातावरण शुद्ध करायला मदत करतं. म्हणजे वातावरणामध्ये जे प्रदूषित वायू असतात ना, ते ते झाडं शोषून घेतं आणि त्याच्यामुळं प्रदूषण कमी होतं. काही लोकांना वाटतं हे झाड ऑक्सिजन सोडतं, पण तसं नाही आहे, तर वातावरण शुद्ध ठेवण्यास मदत करतं. शिवाय ह्या झाडामुळं सकारात्मकता येते, पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहते आणि ऑफिसेसमध्ये वगैरे जर ठेवलं ना तर तिथल्या लोकांची कार्यक्षमता वाढते असं म्हणतात. म्हणून हे झाड ऑफिसेसमध्ये ठेवतात, घरात ठेवतात, तुम्ही घराच्या एंट्रन्सला ठेवू शकता. तर ह्या झाडाची जेव्हा काळजी घ्यायची वेळ येते ना, तर त्याच्यासाठी आपल्याला ते झाड जरी घरात ठेवलेलं असलं ना, पण एक 15 दिवसातनं महिन्यातनं एकदा तुम्ही त्याला एखाद्या दिवसाचं ऊन दाखवा, एखाद्या तासाचं जरी दाखवलं ना तरी चालेल, तर त्याची ग्रोथ आणखी चांगली होती. शिवाय याला पाणी अजिबात लागत नाही, कारण की हे सक्युलंट प्रकारचं झाड आहे, तर त्याला पाणी खूप कमी लागतं. तर त्याच्यानंतर दुसरं झाड आहे मनी प्लांट. आता हे तर अतिशय कॉमन आहे, घरोघर आपल्याला हे झाड दिसतं. तर हे झाड पण आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणते, समृद्धी आणते असं म्हणतात. हे झाड जेवढं पसरेल ना तेवढी तुमची आर्थिक क्षमता वाढते किंवा समृद्धी तुमच्या घरात येण्याचे मार्ग वाढतात. त्याच्यासाठी हे मनी प्लांट लावतात.
तर हे झाड पण तुम्ही घरामध्ये लावू शकता, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बाहेर पण लावू शकता. फक्त याला दुपारचं ऊन नाही चालत, त्याच्यामुळे जिथं सकाळचं 2-3 तास ऊन असेल ना अशा ठिकाणी बाहेर तुम्ही ठेवू शकता, नाहीतर त्याचे पानं करपतात. तर हे झाड पण तुम्ही ऑफिसेसमध्ये लावा, घरात लावा, अगदी किचनमध्ये ठेवा, कुठे बेडरूममध्ये ठेवा तरी ते छान वाढतं आणि कोणत्याही प्रकारच्या कुंडीत ते छान वाढतं. तसंच ते पाण्यामध्ये पण छान वाढतं. पाण्यामध्ये तर त्याला एवढ्या लवकर मुळ्या येतात ना, आणि मग ते झाडं तुम्ही मातीमध्ये शिफ्ट करू शकता. तसंच अगदी एका पानापासून पण याची रोपं तुम्ही तयार करू शकता. त्यामुळे याच्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धीबरोबरच शांतता येते, मानसिक स्थैर्य माणसाला मिळतं. त्याच्यासाठी हे झाडं तुम्ही लावा. त्याच्यानंतरचं पुढचं झाड, तिसरं झाड म्हणजे आपलं आहे जेड प्लांट. तर याचे पानं बघा असे गोल गोल आहेत कॉईनसारखे, त्याच्यामुळे याला कॉईन प्लांट पण म्हणतात आणि बरेच जण याला कुबेर प्लांट म्हणतात, लकी प्लांट म्हणतात. तर ह्या फेंगशुईमध्ये ह्या झाडाला पण खूप महत्त्व आहे. तर ह्या झाडामध्ये झाडामुळे तुमच्या घरामध्ये समृद्धी येते, तसेच पॉझिटिव्हिटी येते असे म्हणतात. घरातलं वातावरण चांगलं राहतं, त्याच्यासाठी जेडचं झाड लावा असं म्हणतात. तसंच ह्या झाडाची पण काळजी कशी घ्यायची हे जर बघितलं ना तर याला हे सक्युलंट प्रकारचं झाड आहे, त्याच्यामुळे त्याला पाणी अतिशय कमी लागतं. शिवाय अगदी खूप छोट्याशा कटिंगपासून पण ते आपल्याला तुम्हाला भरपूर नवीन रोपं तयार करता येतात आणि मात्र याला ऊन लागतं. त्यामुळं <clears throat> तुम्हाला जर घरात ठेवायचं असेल तर अशी एखादी खिडकीतली जागा किंवा एखाद्या टेबलवर जिथे ऊन येत असेल ना अशा ठिकाणी तुम्ही हे झाड ना ठेवा किंवा मग त्याला बाहेर ठेवा जिथे 3-4 तासाचं ऊन येतं ना अशा ठिकाणी ते खूप छान वाढतं आणि खूप फास्ट ग्रोथ असते या झाडाची. अजिबात त्याला म्हणजे खूप दिवस घेत नाही ते वाढायला. फक्त पाणी त्याला जास्त चालत नाही आणि माती बनवताना त्याची चांगली भुरभुरी माती बनवायची, वाळू नेहमी मिक्स करायची या झाडामध्ये. तर ह्या झाडामुळे पण समृद्धी येते, धनसंपदा येते, त्यामुळे ते झाड तुम्ही अवश्य लावा. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं आणि चौथं झाड आहे हे रबर प्लांट. तर ही रबर प्लांटची व्हेरिगेटेड व्हरायटी आहे. याच्यामध्ये डार्क हिरव्या पानाचं पण झाड असतं. हे बघा, हे पण माझ्या बागेतलंच आहे, पण अशा या व्हेरिगेशनमुळे ते खूप छान दिसतं. आणि हे झाड पण अतिशय लो मेंटेनन्स झाड आहे. हे तुम्ही घरामध्ये बिनधास्त ठेवू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी झाडं आपण घरात ठेवायची म्हणजे इंडोर झाडं म्हणतो ना, त्याला तुम्हाला ऊन दाखवायलाच लागतं. तुम्ही त्याला ऊन दाखवा, 15 दिवसातनं एकदा दाखवा, 8 दिवसातनं एकदा, 1 तासाचं ऊन दाखवा सकाळचं. त्याची ग्रोथ बघा तुम्ही, अतिशय छान होईल. आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे याची पानगळ होत नाही लवकर आणि त्याची वाढ थोडीशी स्लो असते. पण तुम्ही जर बाहेर जमिनीत लावलं ना तर ते म्हणजे भरपूर वाढतं, अगदी मोठं झाड होतं त्याचं तयार आणि कुंडीमध्ये पण छान वाढतं. तर ह्या झाडामुळं पण वातावरण शुद्ध राहायला मदत होते, सकारात्मकता येते, धनसंपदा येते. तर अशी ही झाडं आहेत ना, तर ह्या झाडांमुळं पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये राहते, आरोग्य चांगलं राहतं तुमच्या घरातल्या माणसांचं, थोडंसं मानसिक शांतता त्या घरामध्ये असते असं म्हणतात. तर तुम्ही पण हे झाडं नक्की लावून बघा किंवा बऱ्याच जणांनी लावलेले पण असतील तर तुम्हाला त्याचे काय रिझल्ट मिळाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे की मोर कसा तयार करायचा जेडच्या झाडापासून. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेले असेल, मी वेगवेगळ्या आकार दिलेले आहेत झाडांना, तर त्या जेडच्या झाडावर आपला व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर तुम्ही करणारच आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.